14 मार्च म्हटलं की मकर संक्रांत. मकर संक्रांतीसाठी मी स्पेशल व्हिडिओ दिलेले आहेत, पण तरीसुद्धा मकर संक्रांतीच्या माझ्या स्वरचित ओव्या ऐका.
संक्रांतीचा सण येतो पौष महिन्यात ग, महिन्यात येतो पौष महिन्यात. सर्व सुवासिनी आनंद होतो ग मनात. संक्रांतीचा उत्सव आहे ग बाई आनंदाचा. सर्व सखीन करिता सण हळदी कुंकवाचा. संक्रांतीचा सण संक्रमण आहे बाई. गुरुचे ग स्थान सर्वांच्या ग हृदयात. संक्रांतीच्या दिवशी पूजतात बाई सुगड. सर्व सवाशनी नेसतात काळ लुगड. संक्रांतीच्या दिवशी लुटतील बाई आवा. त्यांनी त्यांची पूजा करतील करतील सगळ्या जावा बावा. संक्रांतीचा सण येतो तिळगुळ घेऊन. साजरा करतात एकमेकीतील तिळगुळ देऊन. संक्रांतीचा सण पुरण पोळी तिळगुळाचा. मान मोठा आहे ग वर्णी ग पितराचा. संक्रांतीचा सण येतो 14 जानेवारी. साजरा करतात सर्वांच्या ग घरोघरी. संक्रांती सणाला आकाशी पतंगाची दाटी. तिळगुळ घालून पोळी केली बाई सर्वांसाठी. संक्रांतीपासून दिवस बाई वाढे तिळ तिळ. संक्रांती सणाला माहेराहून आले मूळ. हा असा संक्रांतीचा सण सगळ्यांना आनंदाचा जावो. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत उत्सव निसर्गाचा उत्सव आहे.
पौष महिन्यात सूर्य संक्रमण राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत म्हणण्यात येते. सूर्य आपली पृथ्वीवरील परिक्रमेची दिशा बदलतो. तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्याला काळाच्या उत्तरायणही म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाची जीवनाचे संक्रमणही जोडले आहे. ह्या दृष्टीने या उत्सवाचे सांस्कृतिक दृष्ट्या देखील आगळे महत्त्व आहे. तत्सोमा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे प्रयाण करण्याची वैदिक ऋषींची प्रार्थना ह्या दिवसाच्या संकल्पित प्रयत्नांना परंपरेने साकार होणे शक्य आहे. कर्मयोगी सूर्य स्वतःला क्षणिक प्रमादाला झटकून अंधकारावर आक्रमण करून ह्या दिवशी दृढ संकल्प करतो. ह्या दिवसापासून अंधार हळूहळू कमी होत जातो. देव देखील या दिवशी झोपेतून उठतात. चांगली कामे करायला या शुभ दिवसाने सुरुवात होते. धार्मिक हिंदू मकर संक्रांतीनंतर स्वतःला मृत्यू यावा असा जप करीत असतात. कृतांत यमराजाला उत्तरायणापर्यंत थांबवून धरणारे भीष्म पितामह या संबंधीचे ज्वलंत उदाहरण आहे. अग्नी, ज्योती व प्रकाश यांनी युक्त गती म्हणजे शुक्ल गती आणि घुसर व अंधाराने युक्त गती म्हणजे कृष्ण गती. या दृष्टीने पाहता उत्तरायण मृत्यूची आकांक्षा म्हणजे तेजस्वी प्रकाशमय मरणाचा जप. घोरासारखे काळे व अंधकारासारखे भयमय जीवन माणसाला निकृष्ट मृत्यूकडे ओढून नेते. मकर संक्रांत म्हणजे प्रकाशाचा अंधकारावर विजय. मानवाचे जीवनही अंधकार व प्रकाश यांनी वेष्टिलेले आहे. याच्या जीवनाचे वस्त्र काळ्या व पांढऱ्या तंतूंनी विणले आहे. आजच्या दिवशी माणसानेही संक्रमण करण्याचा शुभ संकल्प करायचा असतो. संक्रांत म्हणजे सम्यक क्रांती. संक्रांत म्हणजे संक्रक्रांती. माणसाने या दिवशी संयुक्त होण्याचा संकल्प करायला पाहिजे. संगमुक्तीतून हळूहळू आपण मुसंग बनले पाहिजे, म्हणजे मुक्त जीवनाच्या लोकांचा संग केला पाहिजे. असे जीवनमुक्त लोकच आपल्या क्रांतीला योग्य रस्ता, दिशा दाखवू शकतात आणि मार्गदर्शनही करू शकतात. संक्रांती म्हणजे संघ आणि क्रांती. कोणत्याही महान कार्याला संघटनेची गरज असते. संघे शक्ती कलौ युगे. संघात विशिष्ट शक्ती निर्माण होते. या विशाल विश्वात कोणतेही काम करण्यासाठी एकटा माणूस अपुरा आहे. याच्या शक्तीला मर्यादा आहे. संघामध्ये विशिष्ट प्रकारच्या शक्ती विपुल प्रमाणात एकत्रित होतात व त्या कोणतेही कठीण कार्य सहज शक्य बनवतात. परंतु या सर्व निष्ठेच्या पायात ज्वलंत प्रभुनिष्ठा असली पाहिजे, ही गोष्ट विसरून चालणार नाही.
हा उत्सवानिमित्त स्नेहाकडे जायचे असते, तिळगुळाचे लाडू द्यायचे असतात, जुने मतभेद काढून टाकायचे असतात, भांडणे विसरायची असतात, स्नेहाची पुन्हा प्रतिस्थापना करायची असते. महाराष्ट्रात तर हा उत्सव अतिशय प्रचलित आहे. हे एकमेकांना तिळगुळ देतात व म्हणतात, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आपण हे ब्राह्मणाला सुद्धा तिळगुळ देतो. ब्राह्मणाला जाऊन तिळगुळाच्या लाडवाद्वारे आपल्या मनाची स्निग्धता व हृदयाचा गोडवा द्यायचा असतो. जुना स्नेह पुन्हा उभा करायचा असतो आणि आपल्या कल्याणासाठी आपल्या जीवनात असे गौरवाने भरलेले स्थान टिकून ठेवायचे असते. तिळाच्या लाडवात पैसे घालून देण्याची प्रथा होती, ती गुप्त दानाचा महिमा समजावते. सांस्कृतिक कार्य करणाऱ्या तेजस्वी ब्राह्मणाची जीवन व्यवस्था समाजाने गुप्त रीतीने चालवली पाहिजे. तिळाच्या लाडवात असलेले तेल पुष्टीप्रद आहे. सांस्कृतिक कार्याचा क्रांतीवीर पृष्ठ मनबुद्धीचा असला पाहिजे. प्रभू कार्याचे व्रत हे अशी धारा व्रतासारखे कठीण व्रत आहे. यात दुर्बळ किंवा फुकट वृत्तीच्या मनाच्या आणि अस्थिर बुद्धीच्या माणसाचे काम नाही. आज आपण तिळाच्या लाडवांमधील ही भावना विसरून जाऊन केवळ सालपटाची पूजा करीत आहोत. पण या उत्साहात तिळाच्या लाडवांना महत्त्व मिळाले. त्याचे नैसर्गिक कारणही आहे. निसर्ग ऋतूनुसार फळ व वनस्पती देतो. ज्या ऋतूत ज्या प्रकारचे रोग होण्याची संभावना असते त्या ऋतूत या रोगांनुसार औषधी वनस्पती, फळे वगैरे निसर्ग निर्माण करत असतो. हिवाळ्यातील कडक थंडीत शरीराचा अवयव अवयव न अवयव आखडून गेलेला असतो. रक्तभिसरण मंद होण्याची शक्यता असते. रक्तवाहिन्यांवर थंडीचा परिणाम झालेला असतो आणि शरीर रुक्ष झालेले असले अशा वेळी त्याला स्निग्धतेची गरज असते आणि तिळात हा स्निग्धतेचा गुण आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ या ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करतात. देशातून ताजे तीळ घरात आलेले असतात. त्यातील शुष्क बनवणाऱ्या शरीरासाठी याच्याहून अधिक दुसरे योग्य औषध कोणते असू शकते? या दिवशी पतंग उडवण्याची प्रथा आहे. त्याच्या पाठीमागे विशिष्ट अर्थ आहे. सामान्यरित्या पतंग उडवण्यासाठी मोकळ्या मैदानात एखाद्या इमारतीच्या छपरावर किंवा आकाशातील जावे लागते आणि थंडीच्या दिवसात सूर्यस्नान घडते. तात्विक दृष्टीने पाहता आपल्या जीवनाचा पतंगही या विश्वामागे असलेली अदृश्य शक्ती एखाद्या अज्ञात आकाशातील उभी राहून उडवीत असते. संक्रांतीच्या दिवशी जसे आकाशात लाल, पिवळे, हिरवे वगैरे पतंग उडताना दिसतात, तसे या विश्वाच्या विशाल आकाशात सत्याधीश, श्रीमंत, विद्वान वगैरे अनेक प्रकारचे पतंग उडत असतात. पतंगाची हस्ती, अस्तित्व व मस्ती तोपर्यंत राहते की जोपर्यंत त्याची दोरी सूत्रधाराच्या हातात असते.
सूत्रधाराच्या हातून सुटलेला पतंग वृक्षाच्या डहाळीवर, विजेच्या तारेवर किंवा कुठल्या संडासाच्या टाकीवर फाटलेला व विकृत दिशेत पडलेला असतो. भगवंताच्या हातून सुटलेला मानवही पतंगही थोड्या दिवसात रंग उतरलेला, फिका व अस्वस्थ झालेला पाहायला मिळतो. या पर्वाच्या निमित्ताने सूर्याचा प्रकाश, तिळाचा स्नेह, गुळाचा गोडवा, पतंगाच्या याच्या सूत्रधारावरचा विश्वास आपल्या जीवनात साकार झाला तरच आपल्या जीवनात योग्य संक्रमण झाले असे म्हणता येईल. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका, आमच्या
आमच्याशी भांडू नका.
उत्सव हा संक्रांतीचा आनंदाचा, उत्सव हा संक्रांतीचा आनंदाचा, उत्साहाचा उत्सव हा संक्रांतीचा, उल्हासाचा उत्सव हा संक्रांतीचा, ज्ञानाचा हा भावाचा हा उत्सव भक्ती क्रांतीचा, उत्सव हा संक्रांतीचा. हळदी कुंकू रेकुन वाणी बुद्धीचे करूया पूजन, बुद्धी अलौकिक देणे प्रभूचे, बुद्धी अलौकिक देणे प्रभूचे, बुद्धीची माहिती सांगून देणे भगवंताचे, बुद्धीची महती सांगून देणे भगवंताचे, बुद्धी तुके समजून घेण्याचा उत्सव हा संक्रांतीचा आनंदाचा, उत्सव हा संक्रांतीचा आनंदाचा. तिळगुळातील स्निग्ध गोडवा संक्रांतीचे मर्म असे, गोड बोलून जोडून घेणे माणूस माणूस हे अवघे. उत्सव आहे माधुर्याचा, निर्मळतेच्या नात्यांचा, उत्सव हा संक्रांतीचा आनंदाचा, उत्सव हा संक्रांतीचा आनंदाचा.
उत्सव
स्त्री शक्तीचा जागर करूया घराघरात जाऊनी, आत्मसमान हे आले आम्हा प्रभू कार्याते लावूनी.
आत्मबाण जे आले आम्हा प्रभू कार्याते लावूनी. भगवंताने विश्वास दिला निर्भय मुक्त विहरण्याचा. भगवंताने विश्वास दिला निर्भय मुक्त विहरण्याचा. उत्सव हा संक्रांतीचा आनंदाचा. उत्सव हा संक्रांतीचा आनंदाचा. उल्हासाचा उत्सव हा संक्रांतीचा. उत्सव हा संक्रांतीचा आनंदाचा.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. माझे व्हिडिओ बघा आणि जगप्रसिद्ध करा. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.